नमस्कार शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराया पुढचे दहा दिवस राज्यातला हा पाऊस कायम टिकून असल्यामुळे अनेक भागांचा समावेश हा ओल्या दुष्काळामध्ये होण्याचे अंदाज आपण मागेच दिलेले आहे परिस्थिती गंभीर ही वाशिम हिंगोली नांदेड परभणी जालना बीड जिल्हा तसेच लातूर इकडे कडाश तिकडील भागाची सुद्धा वाढणार आहे त्यानंतर अकोला अमरावती चंद्रपूर गोंदियासह अनेक जिल्ह्यांचा समावेश हा रेड अलर्टवरती काही तासांमध्ये पुन्हा वाढणार आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचे बरेचसे भाग अजून सुद्धा कमी आहेत पण निव्वळ कमीमध्ये नाहीत त्यांना समाधानकारक पाऊस झालेला आहे फक्त पाण्याचा प्रश्न जो काय आहे तो आता बऱ्याचशा भागांमध्ये देखील मिटायला सुरुवात झालेली आहे आज जर आपण छत्रपती संभाजीनगरचा आढावा घेतला ना तर लवकरच या कन्नड सिल्लूडमध्ये पाऊस प्रवेश करतोय काही तासामध्येच या भागाच्या अनेक भागांमध्ये जोरदार पावसाला सुरुवात देखील होणार आहे वैजापूरच्या दक्षिण भागांमध्ये काही गावांना सध्या विजांच्या कडकडाटामध्ये हा पाऊस चालू आहे आणि ह्या पावसाचं स्वरूप देखील त्याच पद्धतीनं खतरनाक असणार आहे ज्या पद्धतीनं मराठवाडा मागच्या एक महिन्यापासून सोसतोय खान्देशकरांन तुमची तारी जरी थोडी दूर जरी असली ज्यामध्ये नंदुरबार शहाचा प्रवेश आहे पण तुमच्या जिल्ह्याचे अनेक भाग पावसानं परेशान झालेत ह्या गोष्टी तुम्हाला सुद्धा मानाव्याच लागतील आणि त्या आहे सुद्धा खानदेश सुद्धा पश्चिम महाराष्ट्रापेक्षा जास्त प्रमाणामध्ये पण मराठवाड्याच्या दीडपट प्रमाणामध्ये अठ्ठावीस सप्टेंबर पर्यंत ओल्या दुष्काळाखाली येणारच आहे हा दुसरा रिपोर्ट माझा आज दिवसभर काढलेली जी काही माहिती आहे त्या माहितीनुसार हा शब्द माझा तुमच्यासाठी आहे खानदेश मधला धुळे जळगाव हा भाग एक 25 ते अठ्ठावीस सप्टेंबरला रडकुंडीला आल्याशिवाय राहणार नाहीये ह्या दोन चार दिवसाची जर गोष्ट आपण केली तर समाधान कारक विहिरीला पाणी येईल अशी परिस्थिती आहेच तुमच्या भागामध्ये पण जो काही तुमच्या भागातला शेवटच्या आठवड्याचा जो काही रिपोर्ट निघतोय त्यामध्ये नंदुरबार जळगाव आणि धुळे हा भाग नक्कीच हा शब्द आहे आजच्या या व्हिडीओमध्ये तो अठ्ठावीस तारखेपर्यंत तुम्ही नक्कीच या पावसामध्ये ओल्या दुष्काळामध्ये मराठवाड्याच्या तुलनेमध्ये दीडपट जास्त तुमच्या भागातली परिस्थिती होणार आहे हा रिपोर्ट ध्यानात ठेवा या संदर्भात तुमच्या भागासाठी स्पेशल सुद्धा व्हिडिओ बनेल पाण्याची हाव तुमच्या भागात बऱ्याच भागांची पूर्ण झालेली आहे पण आणखीन बरेचशा भागांची हाव तुमच्या भागामध्ये मराठवाड्याच्या तुलनेमध्ये वाढणार आहे सध्या महाराष्ट्रातला अनेक भाग जलपरल्यामध्ये मोडतो आहे कमीत कमी ओला दुष्काळ तरी सत्तर पंच्याहत्तर टक्के भागापर्यंत पोहोचला आहे मराठवाडा आणि विदर्भाचा आता ती फक्त खैर राहिली आहे, आहे आ, काही तुरळक भागांची त्यामध्ये खामगाव आहे चिखली आहे हे इथे काही मोजके गाव आहेत तुमचा सगळा तालुका मी ग्राहक धरित नाही आणि हिशोबाने जिथे पडतोय तो, तो म्हणजे कन्नड सिल्लोड वगैरे भागांचा सामावेश तिथेही सिल्लोडमध्ये काही ढगपुटीचे व्हिडिओ आले आपल्याकडे पण आज कन्नड सिल्लोड हा बराच व्यापणार आहे जे काही गडला शब्द दिला आहे तुम्ही मला रात्रीच्या बारा वाजेपर्यंत मेसेज करायचाच नाहीये तुम्हाला मी वारंवार सांगले आता या व्हिडिओमध्ये पाऊस बंद कधी होणार आहे किंवा कमी कधी होणार आहे तो देखील रिपोर्ट देतोय सगळ्यांना एकदमच लाईव्ह लाईव्ह द्या आणि ही लिंक तुम्ही अनेक भागांना देखील पाठवा तोपर्यंत मला स्क्रीनवरती कुठे किती पाऊस झाला आहे आणि कसा चालू आहे याची देखील माहिती टाकत चला तुमच्या आजूबाजूला जरी झाला असला तरी सांगत चला नक्कीच सांगतोय रिपोर्ट मध्ये पण जी काही चेतावणी द्यायची होती मला जळगावकरांना धुळेकरांना यांनी समजून घ्या एकोणीस पर्यंत तुमच्या विहिरीच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे तो रिपोर्ट तुम्हाला ऑलरेडी दिला आहे पण मराठवाड्याच्या दीडपट कंडिशन तुमच्या जळगावची तुमच्या परिसरातली तुमच्या धुळ्याची ही होणार आहे ही पूर्वकल्पना आहे मला त्याच्यामध्ये काही आनंद मिळत नाहीये पण तुम्हाला तोपर्यंत जी काही संधी मिळते त्या तुम्हाला जे तुम्हाला जेसीबी नेऊन काय उपाययोजना करता येईल त्या करून घ्यायचा हा सल्ला असेल ठीक आहे आता एक एक कमेंट्स मी पासिंग करतोय वैजापूरकरांनो तुमच्या भागात नेमकाच प्रवेश झाला आहे काळजी करू नका रात्रभर हा पाऊस असणार आहे तुमच्या भागामध्ये अजूनही मोठ्या मोठ्या टफ लाईन ज्या म्हणत आल्या त्या गंगापूर सुद्धा आणि आलेला रोहिलगा रोयलागड पट्टा सुद्धा ते घेणारच आहेत यामध्ये त्याला गत्यंतर नाहीये आणि मला सोळा तारखेला तुमचा कोणता भाग राहिला याची कमेंट मला करायची आहे आणि बाकीच्याने नुसतं पाहू नका कुठे कुठे झाला देखील सांगण्याचा प्रयत्न करा जेणेकरून माझ्या अंदाजावरती जे काही लोक शंका घेतात त्यांना चाप उत्तर मिळण्याचं काम तुम्ही करू शकताय कमेंट तर एवढ्याही लागल्यात कुणाची कमेंट घेऊन कुणाची सोडू जिंतूर पट्टा पुन्हा रात्रीच्या वेळेला पाऊस आहे सहत्र करा राहा फक्त काय होणार आहे दिशा बदलून चालणार आहे ज्यांना जास्त झाला तिथे भाप जर कमी झाली असेल गरमीची लेवल कमी झाली असेल तर थोडा दिशा बदलेल पण आहेच नांदेड पट्ट्याच्या हदगाव किनवट भागामध्ये किनवट भाग नाही सॉरी माफ करा हा हिमायतनगर भाग आहे हिमायतनगर नांदेडचा भोकर या परिसरात देखील मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अलर्ट आहे जेणेकरून शेतकऱ्यांचं जे काही शेतात गेले असतील तुम्हाला तासाभराचा संधी आहे हिमायतनगर पूर्ण वेढा मारलाय हिमायत त्याने हिमायतनगर मध्ये जवळपास ऐंशी टक्के भागांवरती रेड अलर्ट सक्रिय झालेला आहे फक्त भोकरकरांना विनंती आहे तुमचा उत्तरेकडील भाग त्याने कव्हर केलाय जोपर्यंत दक्षिण भाग कव्हर करत नाही तोपर्यंत तुम्ही घराकडे पळू शकता संधी आहे नांदेडमध्ये हा पाऊस लवकरच आगमन करतोय त्यानंतर रेड अलर्टवरती आलाय आपला रिसोड तालुका उत्तरेकडील भाग वाशिम जिल्हा देखील आलाय मेहकर तालुक्याला देखील आज विनाशकारी पावसाचे संकेत दिसल्यास स्पष्टपणे जे बोलायचे मी डायरेक्ट थमनेलवरती बोलत नाही ते व्हिडिओमध्येच बोलतो जे आहे ते आहेच घरामध्ये पाणी शिरले काही शेतकऱ्यांच्या बदनापूरला देखील मित्र आहे चेतन जगत सर धन्यवाद रिप्लाय दिल्याबद्दल आता बऱ्याचशा भागांच्या मराठवाड्यातलं कमेंट येतच नाहीये की आमचा भाग राहिलाय म्हणून फक्त रोहिलागड पट्ट्यामध्ये थोडंफार राहिलय आता इकडेच आता म्हणतात आमची जिरली आहे आमचं सुद्धा गाव आहे माझे तर खरंच जिंकले एवढं नुकसान झाले शेतीमध्ये कमेंट काहीच आहे त्या बघूया आहे वैजापूरला चालू आहे तुम्ही बघत जा तुमच्या दक्षिण साईडला जोरदार आहे वेगवेगळे जण वगैरे चालू आहे गावांची नावं मॉडेलनुसार जर सांगायची झाली ना तर ती पण सांगण्याचा प्रयत्न करतोय मला कमेंट सुद्धा भरपूर घ्यायची आज आज खूप वेळ आपल्याला लाईव्ह आहे काही चिंता करू नका वैजापूरचा दक्षिण भाग त्याने कव्हर केला मेघगर्जनेसह या भागामध्ये अतिवृष्टीचा इशारा चालू आहे शिर्डी परिसर देखील आणखीन तोडबल घेणार आहे खामगाव बुलढाणा सुद्धा संध्याकाळी आहेच जुन्नर पट्टा तुमचा पुणे परिसर लग लगातार चार पाच दिवस आहे तुम्ही चिंताच करू नका बीड केच पण आहे परत कळवण नाशिक परिसर थोडा उशिरा आहे पहाटेपर्यंत व्हायला दाखलच होईल राऊरी पुणा आहे तुम्हाला जो काही शिर्डीकडनं पाऊस येणार आहे ना त्या भागातला पाऊस तुम्हाला सॉरी तुम्हाला अहिल्यानगरकडचा नाही नाही पैठणकडची जी काही टपलेली आहे ती राहू येणार आहे गंगापूरला सुद्धा आहे मित्रा गंगापूरला फक्त समाधानकारक नऊ दहा वाजेपर्यंत होणार नाही नक्की शेगाव चालू झालाय अमळनेर जिल्हा जळगाव उत्तर भाग बरा राहील दक्षिण भाग कमी राहील नक्कीच ज्योतिबर्डेसर नक्कीच तुमच्या भागात देखील ती परिस्थिती आहे परभणी जिल्हा पुन्हा रात्री आहे मित्रा हां फक्त कंडिशन असे आहेत की परभणी जिल्ह्याचे कोणते भाग तो लवकर गेले देखील पाहण्याचा प्रयत्न करा जालना जिल्ह्यात मजल मारली बदनापूरकडे जायला त्याला दीड तास तरी लागेलच बदनापूर बदनापूरचे आज बरेचसे भाग तो कव्हर करणार आहे जालना शहर परिसरामध्ये यायला थोडा वेळ लागणार आहे पंधरा ते वीस मिनिटाची टायमिंग आहे ज्यामध्ये जे काही उत्तरेकडील भाग तो जास्त येईल दक्षिणेकडील भाग पण भरपूर घेणार आहे पण जे काही सिरस आणि सेप्टोकोलंबस जागांची निर्मिती या भागामध्ये प्रचंड प्रमाणात झालेली आहे ही आता सरकायला दीड तासाच्या आसपास बदनापूर तालुक्यामध्ये त्याचा प्रवेश होऊ जाईल नांदेड परिसर नांदेड परिसर पाऊस चालू आहे नांदेड शहा भोकर हिमायतनगर परिसर त्याने व्यापला आहे आणि खूप अतिवृष्टी सुदृषी पाऊस आहे रेड अलर्ट आहे भागातल्या शेतकऱ्यांना इथे ज्यांना कोणाला भीती वाटत असेल डोंगराळ परिसर असेल नदीलांची भीती वाटत असेल त्याने अलर्ट रहा सतर्क रहा आज घनसावंगी मध्ये जवळपास एक असं तळ फुटल ज्याने शेतकऱ्यांचं चार पाच गावाचं नुकसान झाले ही परिस्थिती कोणत्या भागात सांगून येणार नाहीये लोणारला पुन्हा रात्री पाऊस आहे मित्रा मंठ्याला सुद्धा आहे मंठ्याचा पाऊस रिसोड मार्गे मेहकर मार्गे जे काही देवठाणा परिसर आहे उत्तरेकडील तर देवठाणा मार्गे सरकणार आहे पण मंठ्याची उत्तरेकडे इकडे बाजूजा जयपूर पट्टा जो आहे तो आज कौराप होणार आहे जय शिवराय धन्यवाद मला इतक्या कमेंट्स यायला त्या कमेंट मला बघणं पण हे होईल त्यामुळे थोडं कमेंटला थोडं हे करा ज्यांना कमेंट थांबायची असेल त्यांनी आता जसं उदाहरणार्थ मेंबरशिप मित्र आहे त्यांच्या कमेंट मला घ्यावाच लागणार आहे नाही लायचं आहे प्रायमरीश मेंबरशिप मित्रांची कमेंट घेणार प्राधान्य आहे त्यांनी कमेंट करायला अकोला जिल्हा बघा तुमचं नाव जरी नाही घेतलं तर समजून घ्या तुमचा अकोला जिल्हा मी घेतोय अकोल्याचा उत्तरेकडील भाग लवकर आहे ज्यामध्ये उत्तरेकडील जे काही तालुके येतात अकोट वगैरे दक्षिण भाग या भागांचा सा समावेश आहे अकोल्याच्या उत्तरेकडे भागांना जास्त आहे प्राय मेंबरशिप मित्रांना विनंती आहे तुम्ही कमेंट करताना भरपूर अशी कमेंट लिहा साईट कोणता कोणत्या आहात दिशा आहे म्हणजे मला सांगायला पद्धत उत्तर देता येईल पिंपरी चिंचवडला आज पाऊस आहे मित्रा परत पिंपरी चिंचवडचा पाऊस थोडा वेळ लागेलच काही भागांमध्ये तुमच्या चालू आहे पाऊस झडीसारखा हिंगोली वसमतकरांना सध्या तरी मॉडेलनुसार कुठलाही अलर्ट नाहीये पण तरीही अलर्ट मध्ये रहा कारण की ढगाळलेलं वातावरण आणि प्रचंड धुई तुमच्या भागामध्ये आहे ही धुई बाष्पयुक्त धुई असल्यामुळे ढगांची निर्मिती टप्प्यामागे टप्प्यामागे करते त्यामुळे वसमतकरांना सल्ला असेल रात्रीच्या वेळेला कुठल्याही पद्धतीने हा पाऊस येऊ शकतो आजच्या पावसाची मात्र टायमिंग नाहीये पुढचे बहात्तर तास अजूनही हिंगोलीला अलर्ट कायम असणार आहे बहात्तर तास म्हणजे तीन दिवस आज वैजापूर आणि गंगापूरचं जे काही पावसाचं स्वप्न आहे ते पूर्ण होईल वेळ मात्र भरपूर लागेल वैजापूरमध्ये प्रवेश त्याने केलेला आहे वर्धा पूर्व भागामध्ये सध्या कुठलाच अलर्ट नाही पण रात्रीच्या वेळेला आपल्या भागामध्ये अलर्ट असेल टायमिंग देखील सांगण्याचा सा प्रयत्न करतोय वर्ध्याची माहिती तुला दोन मिनिट वेळ देतोय वर्धा परिसरात जी काही वणी साइड आहे या कडनं उत्तरेस वातावरण सक्रिय होणार आहे हे पहा वर्ध्याची जी काही व्याप्ती आहे मुसळधार पाऊस ती थोडी किचकट आहे आणि या भागामध्ये जोरदार ते मध्यम पाऊस अनेक भागांमध्ये होता येईल व्याप्तीचा विशेष साठ टक्के आजही कायम या भागामधला आहेच दक्षिण भाग आणि उत्तर भाग दोन्ही सुद्धा परिसर या भागामध्ये येतोय शिरूर पुणे आजही मध्यरात्रीपर्यंत पुन्हा जोर कायम असणार आहे पुण्याचा पाऊस पुढचे तीन दिवस सारखा आहे उगडी बद्दल बोलणारे थोडं दोन मिनिटं थांबा बाकीच्या सगळ्यांच्या कमेंट देऊ द्या उगडीत मला सांगायची सुद्धा आहे आणि सांगितली सुद्धा आहे लगेच सगळ्यात नाशिक पूर्व भाग हे बघा दोन तीन भागात तुमचा पाऊस चांगला आहे निफाडकडे येण्यासाठी जो काही सध्या वैजापूरचा पाऊस आहे तो सज्ज आहे निफाड किंवा निफाडच्या सिन्नर पट्ट्याकडे याची मजल जास्त असणार आहे कमीत कमी अडीच तास तरी लागतील तोपर्यंत काही ठिकाणी स्थानिक वातावरणाचा देखील पाऊस होण्याची शक्यता आहे रात्रीचे नऊ वाजतील काही ठिकाणी पाऊस येण्याकरता फुलंबरी परिसरात सुद्धा पाऊस आगमन झालेला आहे पण अनेक ठिकाणी त्याची जोरदार परिस्थिती दिसत नाहीये तर ह्या भागामध्ये पाऊस येण्यासाठी आणखी काही तासाचा वेळ लागेल आणि विषय असा आहे मध्यरात्रीपर्यंत या भागामध्ये पाऊस नक्की होऊन जाईल बदनापूर दीड तास किंवा दोन तास लागतील तुमच्या भागामध्ये जालन्यापर्यंत मजल मारली पावसाने आणि तोपर्यंत जे काही ढगा आलेले सध्या या ढगामधनं सुद्धा पाणी बरसण्याचे चान्सेस आहेत तो, तो दमदार असेल पारनेर आंबड परिसरामध्ये आणखी दोन दिवस पावसा जोर कायम आहे साखरी धुळे साखरी धुळ्याची परिस्थिती सध्या बघा तुमच्या भागात तुमच्या गावाला जरी नसला तरी आता वातावरण सक्रिय झालेले तिथे साखरीच्या पूर्व भागात धुळ्यापर्यंत मजल मारलेली आहे धुळ्यामध्ये दमदार कुठे चांगला अशा पद्धतीचा पाऊस सध्या चालू आहे पण परिस्थिती सगळ्या भागांना व्यापायला पुढच्या चार ते पाच तासाचा वेळ नक्की लागणार आहे रिपीट रिपीट त्याच कमेंट करू नका शंकर काय सर हिंगोलीचा पाऊस जर सगळं सांगायचं सा म्हटलं ना तर अठ्ठावीस पर्यंत चांगल्या पद्धतीने तो उघडणार नाहीये हा मध्यंतरी तुम्हाला फवारणीचे कामं एक दोन दिवसाची कामं करता येईल एकवीस वीस ला सुद्धा त्याबद्दलही स्पष्ट बोलतोय चिंता करू नका बोकरदन साईट आजच आहे पण तुमची साईट कोणती सांगताय कळलेली नाहीये उत्तर म्हणताय की दक्षिण म्हणताय सातारा जिल्हा मला वाटतं दोन तीन दिवस दो चांगला पोहोचला आपल्या भागामध्ये आजही तुमच्या भागामध्ये नंबर आहे आजची परिस्थिती दमदार किंवा मध्यम अशा स्वरूपाची राहील जळगाव मात्र आज बऱ्यापैकी येणार आहे जळगावचे उत्तरेकडील भाग रात्री बारा वाजेपर्यंत देखील घेण्याचा अंदाज आहे तोपर्यंत काही ठिकाणी होत राहील बीड किती चालू होईल हे पहा बीड फिक्स नाहीये आता सध्या पण तुमच्या भागामध्ये काही काही ठिकाणी चालू आहे वातावरण हे पूर्ण झाकळलेलं आहे आणि अशा झाकळलेल्या वातावरणाचा पाऊस ढगांचं बरसणं हे समजत नाहीये ठीक आहे सरळ सांगायचं मला आता सध्या तुमच्या भागात पाऊस दाखवते मोडनुसार पण तो पाऊस सध्या आगमनास्त तिथे निसता आबाची सावली बनलेली आहे प्रचंड काळोख आहे तुमच्या भागामध्ये आणि काही तासामध्ये देखील काही भागांना पाऊस सुरू होईल तुमच्याकडे दोन तीन दिवस पाणीच आहे अजून केज धारूर लातूर जिल्हा या परिसरामध्ये सुद्धा आणखी दोन तीन दिवस जोर कायम आहे हे पहा ओल्या दुष्काळाचे संकेत तुम्हाला स्पष्ट अगोदर दिन दिन दीड महिन्यापूर्वी सांगितले होते तोपर्यंत हा पाऊस आणखीन काय पराक्रम करतो हे पाहणं देखील गरजेचं आहे येणाऱ्या चोवीस पंचवीस तारखेपर्यंत नवरात्र उत्सवामध्ये सुद्धा हा पाऊस अडकण्याची भीती आहे आणि यामध्ये मात्र खानदेश चांगला धुतला जाईल अशी परिस्थिती मॉडेलचे अनेक रिपोर्ट आपल्याला व्यक्त होत आहेत जळगाव चाळीसगाव आजही तो पाऊस आगमन करणार आहे आणि जळगावचा काही भाग मात्र आज रेड होती असणार आहे त्यामध्ये नंबर बघा कुठल्या भागांचा आहे तुमचा रिपोर्ट लगेच तुमच्यापर्यंत सामोरेच करून देतोय सोपडा परिसर आहे आज बऱ्यापैकी वर गाव परिसर आहे इराणुल आहे जामनेर मात्र मध्यम ते जोरदार परिस्थितीचा असणार आहे जामनेर साठी काही भागांचं वातावरण टिकणं मुश्किल आहे जामनेरची उत्तर बाजू तो आज बऱ्यापैकी गेली उत्तर साईड जामनेर एक कमेंट्स वैजापूरची आहे ती पहिले घेऊ दे मला हा योगेश पाटील सर वैजापूरला चालू आहे पण पूर्व साईड नाही सर मग येईल ना थोडासादा कारण की पाऊस हा पूर्वेकडनं पश्चिमेकडे येतोय आणि संभाजीनगरचा पाऊस असे तीन चार टप्पे एकामागो एक चालू आहेत नक्कीच मला आजचा दिवस पूर्ण होऊ द्या गरज पडल्यास मी तुमच्या भागामध्ये कृत्रिम पावसाचा प्रयोग सुद्धा करण्याची तयारी आहे आणि ही तयारी रोहिलागड जे काही तुमचा परिसर आहे वैजापूर आणि बदनापूर सुद्धा या तिन्ही भागाला उद्या आपण करून घेऊया काही चिंता करू नका पण आज संध्याकाळपर्यंत वाट नक्की बघा हे माझं म्हणणं आहे तुमच्या भागात जाणून बुजून दक्षिणेकडे भाग घेतला जातो पण उत्तरेकडे भाग का घेतला जात नाही हे चेकिंग चालू आहे आणि परिस्थिती तुमच्या भागातली सुधारणार आहे निश्चिंत रहा जर नाही सुधारली आज संध्याकाळपर्यंत उद्या आपण कृत्रिम पावसाच्या प्रयोगाचा स्पेशली रिपोर्ट आणि तिची सामग्री देखील सांगण्याचा सा प्रयत्न करेल इन्स्टा फेसबुक आणि आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमच्या कमेंट्स इतक्या भरपूर येत आहे ना मला वाचता पण ये फास्टमध्ये बुरहामपूर आज पुन्हा रेड अलर्ट देणार आहे एमपी मधनं कमेंट होती बुरामपूर आणि बुरामपूरचा पाऊस जो आहे तो जळगावच्या उत्तर भागांना रेड अलर्ट आणू शकतो <coughs> सेलू उत्तरेस पाऊस आहे म्हणताय की नाही हे समजलं नाहीये सध्या मॉडेलनुसार तुमच्या भागामध्ये पाणी आहे गंगापूरला वेळ जर सांगायची ठरली तर जवळपास अजूनही त्यांना साडे नऊ वाजण्याची शक्यता आहे साडे नऊ ते दहा पर्यंतची टायमिंग आहेच रिसोर्टचा उत्तरेकडील भाग त्यांनी कव्हर केला मेहकर साठी जे काही मेहकरचा असेल तर मेहेकरच्या शेतकऱ्यांना विनंती आहे तुम्हाला अलर्ट आहे शिवन शेळकर सर विदर्भात मिश्र देण्यासाठी सध्या संधी नाहीये आणि तुमच्या भागातील संधी दिनांक सोळा आणि सतराला काही ठिकाणी मिळू शकते त्यासाठी स्पेशल व्हिडिओ आपण बुड्यात मला फक्त कमेंट्स प्रायव्हेट टाकण्याचा प्रयत्न करा फेसबुकवरती शिंगणापूर आजही आहे मित्र पाऊस तुमच्या भागामध्ये सर्व खेड्यांना नाहीये पुसद आणि डिग्रस हे दोन परिसर असे आहे तुमच्या पुसद उतरेचं जर कंडिशन सांगायची म्हणली तर एका मिनिटाची वेळ लागेल रिमझिम पावसाची शक्यता आहे मध्यरात्रीपर्यंत तुमच्याकडे जास्त मोठी कंडिशन नाहीये गावखेड्याची भाग वेगळा राहील पुसत परिसर राजेश जवळकर सर अमरावती चांदूर बाजार उत्तरकडे नक्कीच सांगतो प्रयत्न करतो एक मिनिट मोठा अलर्ट नाही सध्या तुम्हाला मध्यरात्रीपर्यंत काही चिंता करू नका सकाळच्या पहाटेपाटे एक झटका आहे परत तुमच्या भागामध्ये बाकी चांदूर बाजारची परिस्थिती नॉर्मल आहे सध्या रोयला गड दुष्काळ हे आज संध्याकाळी ठरेल तोपर्यंत शांत राहा सकाळच्या पारी बुग आपण काय करायचं तर सिल्लोड मध्ये अतिउत्तरेडकोटी सदृश पाऊस झाला आहे सर आणि सिल्लोड शहर परिसर गावांना खूप कमी पाऊस आहे हे बघा सिल्लोडची परिस्थिती अजूनही बिकट आहे आणि उत्तरेकडनं दक्षिणेकडे ही जे काही टफ लाईन चालू आहे त्या बंद आहे रिसोर्ट परिसरात कुणी असेल तर अलर्ट वरती आहे विजांचा धोका इथे बनलेला आहे मेकर परिसर लोणार हा देखील भाग आहे तर तासामध्ये जालन्यापर्यंत वातावरण सक्रिय झाले जालन्यामध्ये सध्या विजांचा कडकडाट वाचतोय तिथे आजूबाजूला जोरदार पाऊस झालाय वैजापूर तालुक्यात बघा तुमच्याच भागामधून आणि तुमचीच कमेंट आहे नांदेड नांदेड मध्ये कुठं कुठं आहे सांगा सर नांदेड मध्ये कुठं कुठं आहे सर सांगा ही तुमची कमेंट काय मला पास नाही ने पडलेली नेमकं का काय म्हणताय कुठं कुठं आहे तर नांदेडचं कुठं कुठे सांगूया तुम्हाला हिमायतनगरला मुसळधार पाऊस चालू आहे भोकर परिसरात नेमकीच आगमन झाले आणि नांदेड शहर परिसरात देखील आगमन त्याचं झालेलं आहे रात्रीपर्यंत इकडे पालन पूर्णाकडील भागापर्यंत त्याची मजल आहे तो पाऊस परभणीला देखील सरकणार आहे गणेश गायकवाड सर धन्यवाद हिमायतनगर जळगाव इथे चांगला पाऊस झाला आहे वीस मिनिट झाला आणि आता रिंजूम चालू आहे अजूनही तुमच्या भागामध्ये विजांचा कडकडाट ऐकू येत असेल तो वाढणारच आहे आणि पश्चिमेकडे सरकणार आहे सध्या पूर्वेकडनं तो आलेला होता टेंभोवणी जाफराबाद एकच मिनिट चांगला जोर वाढायला बराच वेळ लागेल तुमच्या भागामध्ये टीम भोवणी परिसर जो काही म्हणताय तुम्ही त्याला वेळ लागेल थोडाफार तरी तरी टायमिंग जर सांगायची म्हटलं ना नऊ साडेनऊ तरी वाजतीलच टेन भोवणी सेलू तालुक्यात ता आजही रात्री आहेच सकाळी जास्त झाल्यामुळे थोडा वेळ लागलाय तरी पण संध्याकाळी पण आहेच दुपारचा पाऊस सुद्धा तुमच्या भागामध्ये आहे होताच नक्कीच नेवासा सुलतानपूर मुसळधार पोहोचलाय ज्ञानेश्वर रोडे सर नेमकी परिस्थिती काय आहे समजली नाहीये जामखेड दक्षिणेस म्हणतायत का उत्तरेस म्हणतायत परत एकदा कमेंट टाका मला ती बाकीच्यानी कमेंट थोडे स्लो करा कारण की प्रत्येकांचं उत्तर दिलेलं आहे माजलगाव पुन्हा उद्या आहे आजही रात्री काही ठिकाणी पडणारच आहे परत माजलगावची परिस्थिती आणि टायमिंग जर बघायची ठरली आभाळ तर आलेले आहे सध्या कोणत्याही टायमिंगला तो सुरू होऊन जाईल धुईचं जर जास्त प्रमाण असेल तर वेळ लागेल सध्या धुई बऱ्याच ठिकाणी चालू आहे बीड जिल्ह्यात अतिवृष्टी आले म्हणतात धन्यवाद अंबाजोगाई हो अंबाजोगाईला हो परत उद्या पाऊस आहे आजची परिस्थिती बघायची झाली तर आजची <crisis> तरी अकरा वाजतील बघा साडे अकरा अकरा साडे वाज वाजतील तुमच्या अंबाजोगाईमध्ये हो आणि हे बघा अंबाजोगाई हो गा हा तालुका लेवलचं गाव आहे तालुकाच आहे म्हणायचं आणि पूर्वेकडनं पश्चिमेकडे जायला दोन तास लागतात त्यामुळे अकराच टाईम दिला दिला असला तरी पूर्वेकडे सुरू व्हायला तो नऊ साडेनऊला ला सुरू होतो त्यामुळे तुमचं असं म्हणणं राहते की तुम्ही अकराचा टाइम दिलाय आणि आम्हाला तो दहाला आहे मग तुमचा जिल्ह्याचा कोणत्या तरी भागाला त्यांनी एक तास अगोदर आलेला असेल त्यामुळे तो तिथपर्यंत यायला वेळ लागलाय त्यामुळे एक ग्राह्य जा कारण की संपूर्ण महाराष्ट्राचे तालुक्यांचे डिटेल्स द्यायला तुम्ही मागे पुढे एक तासाचा होत जात आहे हो विठ्ठल शिंदे सर आपल्या गेवराई पट्ट्यामध्ये पुन्हा आज आहे संध्याकाळी बैल वगैरे काय असं बांधा जसे रात आतमध्येच बांधा झाला आता उद्याच्या सोळा तारखेचं बघा आता काय असेल परिस्थितीत आजचं संध्याकाळचं समजलं तुम्हाला तर ता सोळा तारखेचं बघा उद्या जळगाव अकोला बुलढाणा अमरावती नागपूर चंद्रपूर नांदेड हे परिसर पुन्हा आहे परभणी हिंगोली सोळा तारखेला पुन्हा आहे सोलापूर धाराशिव सांगली कोल्हापूर पर्यंत हा पट्टा आहे लातूर जिल्ह्यात उद्या पुन्हा काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अलर्ट आहेच सोलापूरला देखील ही परिस्थिती पुन्हा काही भागांची आहे उद्या अंबाजोगाई किंवा केजपट्टा यांच्या परिसरातल्या दक्षिणेकडील भागांना अतिवृष्टीचा इशारा आहे अमरावती पश्चिम भागात तोच इशारा असेल उद्या सोळा तारीख सुद्धा प्रभावी आहे जालन्यामध्ये देखील उद्या सोळा तारखेचा पाऊस असेल ठीक आहे उर्वरित भागांची माहिती आपण उद्याची एका आठ छोट्याशा व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करू वैजापूरकडे आपलं लक्ष आहे वैजापूरच्या पश्चिमेकडील भागामध्ये आता पाऊस सरकलेला आहे पश्चिमेकडील अनेक भागांना त्याचं पूर परिस्थिती निर्माण करणार आहे वैजापूर माझ्या ती चा, तीन चार तीन दिवसापासून ध्यानातच होता पण आज त्याचे एक बरेचसे भाग त्यांनी कव्हर करायला सुरुवात केली वैजापूरच्या शहर परिसरात देखील त्याचा प्रभाव पडताना दिसतोय आता हा पाऊस निफाड या परिसराकडे देखील जाणार आहे जो सध्या वैजापूरकडे आगमन करतोय निफाड मनमाड नांदगाव या परिसरात आहे सिन्नरकडे मार्गस्थ होणार आहे आणि रात्रीच्या वेळेला ह्या पावसाची जी काही कंडिशन असेल ती आणखीन वाढणार आहे जामखेडची परिस्थिती आजच आहे मित्रा पण वेळ लागण्याचा अंदाज तुमच्याकडे धुईचं आणि आवर्षण प्रणालीचं बरं तिथे त्रिपुट आहे जाणून बसून तुमची दोन्हीकडे साईड पाऊस जातोय पण मधली साईड तू काही घेत नाहीये बघूयात आपण त्याला आजच्या दिवस वाट पाहूयात नाही तर उद्याच्याला आपण कृतिम पावसासाठी तुम्हाला मी छोटासा शोट, व्हिडिओ दोन तीन भागासाठी देईल वैजापूरचा आज मिटून जाईल वैजापूरचा आणि गंगापूरचा आज मिटून जाईल फक्त राहिलं तर पट्टा राहू शकतो पण राहण्याचा देखील अंदाज नाही कारण की एका एक पाठोपाठ एक टफ लाईन तुमच्या परिसरामध्ये आज मात्र बऱ्यापैकी ऍक्टिव्ह होताना दिसत आहेत त्यामुळे माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा जय शिवराय